सर्व स्वामी भक्तांना व स्वामी सेवेकरांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आज मी या व्हिडिओमधून स्वामी भक्त म्हणून कोणाला स्वीकारतात याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. तर जेव्हा आपण श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी महाराज काय करतात, तर आधी तुमचे जे भोग आहेत ना ते तुमच्या मार्गात आणतात आणि आधी तुमचे भोग संपवतात आणि मग जवळ करतात. जसं सोनं भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं राहते, मग त्यापासून जसा हवा तसा दागिना बनवता येतो. तसं जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भोगरूपी गाळ बाजूला काढतात आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला श्री स्वामी महाराज भक्त म्हणून स्वीकारतात. म्हणून आयुष्यात कितीही कसल्याही अडचणी, संकट, दुःख आली तरीही कधीच त्यांना सोडवा असं म्हणू नका. फक्त हात जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद द्या इतके सांगा. ते भक्त वत्सल आहेत. सोडवा म्हणाल तर ते कर्म पुढे ढकलतील, पण पुन्हा केव्हा तरी ते भोगावेच लागतात एवढं नक्की. भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे आहेत. डॉक्टर जोवर ती गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पुन्हा पुन्हा त्रास देतच राहणार. एकदा का ती गाठ मुळासकट निघाली की पुन्हा उद्भवण्याचा संबंधच राहत नाही. तसे कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच नाही. तसे कर्म पूर्ण भोगून झाल्यावर पुन्हा त्याचा त्रास आपल्याला होत नाही. जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीत माझी भक्ती श्रद्धा अविचल राहून समर्पित भावनेने तुमची सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या एवढे एकच मागणे त्या परमकृपाळू श्री स्वामीरायांच्या चरणी मागावे. पण आयुष्यात कधीही हार मानू नये. दुःख संकटे हे प्रत्येकाच्या वाट्याला येतातच, कारण जो स्वामींची सेवा करतो आणि जो सुरुवात करतो तेव्हा त्याला थोड्या अडचणी संकटही येतात. म्हणून स्वामींची सेवा करणं सोडायचं नाही, कारण दगडाची मूर्ती करायची असेल तर त्या दगडावरती घाव हे होणारच, तेव्हाच ती मूर्ती बनते. पण त्या दगडावरती जर नारळ फोडायचे असतील तर आयुष्यभर त्याला नारळ फोडून घ्यावे लागतात, पण त्या दगडावरती घाव हे आयुष्यभर सहन करावे लागतात, पण त्या दगडाला आकार नसतो दिला जात. पण मूर्तीसाठी दगडाला आकार दिला जातो, पण आयुष्यभर त्यापुढे लोक मान झुकवून डोकं टेकून पाया पडतात. तुम्ही ठरवायचं, घाव करून घेऊन स्वामी भक्त बनायचं आणि आयुष्य सुखात जगायचं की दगड बनून आयुष्यभर घावच सहन करत राहायचे. तर सेवेकरी हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर please like, comment, share, subscribe करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि मी जे व्हिडिओ पाठवते हे स्वामी सेवेकरांसाठी, स्वामी भक्तांसाठी आहेत. मला स्वामींच्या सेवा सेवेचा प्रचार प्रसार करण्यासाठी खूप आवड आहे, त्यामुळे मी हे चॅनल त्यासाठी उघडलेले आहे. माझ्यामुळे दोन ते चार लोकांचे जरी प्रॉब्लेममधून ते बाहेर पडले किंवा टेन्शन डिप्रेशनमधून जर बाहेर निघाले तर त्यात मला खूप समाधान आहे. त्यामुळे माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्याकडे नोटिफिकेशनद्वारा पोचतील. सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.